हो, नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ताईंनो, आजचं जे काही रुटीन आहे ते परत इव्हनिंगपासून सुरू झालं. रिधू उठलेला होता आणि त्यालासुद्धा समजते आता की मम्मी आता बरोबर ती वाकळ जी आहे ती काढून ठेवणार, पाळणा बांधणार, त्यामुळे तो सुद्धा कामी लागलेला होता. आणि खूप तो ना असा क्लिअर बोलत आहे आता एवढ्यात, पूर्ण सेंटेन्स जसं म्हणतो ना हे मला पाहिजे असं वगैरे तो पूर्ण क्लिअर बोलत आहे. जेव्हा ऑन कॅमेरा नसतो ना तेव्हाच त्याचं ते बोलणं जे आहे ते कॅप्चर होत नाही आणि जेव्हा कॅमेरा आपला ऑफ असतो तेव्हा तो खूप सारं बोलतो. पण त्याला आता समजते कॅमेरासमोर जर आपण त्याला नेलं तर तो ॲटोमॅटिक शांत होऊन जातो आणि मुलांचं मूडवर असते, त्याच्यामुळे काही त्यांचं सांगता येत नाही. आणि आज ना कपडे खूप सारे धुतले होते. यांची जी काही डंगरी वर्दी आहे ती खूप दिवसानंतर निघाली बाहेर, कारण इथे आहो आम्ही तो तेव्हापासून फक्त सफारी वगैरे लागते, कारण जी काही आहे सिक्युरिटीमध्ये बॉडीगार्ड तर त्यांना फक्त सफारी वगैरे लागतात. पण आता डंगरी वगैरे काढलेली आहे, आहे थोडंसं त्यांना काम त्याच्यामुळे काढलेली आहे. आणि व्हाईट कपडे खूप होते आज, माझे असो, रिधूचे, स्मितूचे, यांचे सगळ्यांचे व्हाईट कपडे, त्यामुळे खूप खूप घासून असे ते धुवावे लागले. आणि ऊन असल्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हता, छान असे वाढले, नाहीतर मग इकडे तिकडे तोरणं ठेवावे लागते लटकवून. आणि इथे आमच्या रूममध्ये तुम्ही बघू शकता की तार जो आहे ना तो आहेच, तो बाराही महिने राहतो, त्याला काढून ठेवू शकत नाही, कारण रिधू छोटा असल्यामुळे तो तार आहे ना मला लावायची सवय होती, कारण त्याच्या ज्या काही छोट्या छोट्या तालग्या वगैरे असते ना त्या वाळत घालायसाठी वगैरे म्हणून राहू दिला, तर तो आता आहे तसा आहे. आता बघून आता दिवाळीच्या साफसफाईमध्ये त्याला काढून ठेवते, कारण तार जर असला ना घरामध्ये तर आपले डायरेक्ट इनडायरेक्ट कपडे जे आहे ते त्याच्यावर जातेच. तर इथे तुमच्याशी बोलता बोलता माझे सगळे कपडे जे आहे ते घडी घालून झाले आणि रिधूसुद्धा इकडे चालू आहे त्याचं. आणि रोज ही बास्केट जी आहे ती मला स्वच्छ करावी लागते, म्हणजे पूर्ण अस्ताव्यस्त असते, त्यामुळे मी ना खूप असे मुलांचे जे कपडे आहे ते व्यवस्थित असे मोजक्या पद्धतीने ठेवते, जेणेकरून तीन चार जोडी बस एवढं, त्याच्यावर ठेवत नाही, कारण जास्त जर ठेवलं ना तर आपल्यालासुद्धा दिसत नाही आणि मुलंसुद्धा खूप असं कचरा करून ठेवते. तर इथे रिधूना रोज पॉलिथिन जो आहे तो फाडतो, पिशवी जरी असेल हलक्या क्वालिटीची तो सुद्धा फाडून टाकतो, म्हणजे त्याचा एक तो खेळच बनलेला आहे दादाच्या बास्केटसोबत खेळायचा. आणि त्याची जागा इथे आहे बास्केटची, त्याच्यामुळे इकडे तिकडे कुठं ठेवूशा पण वाटत नाही, म्हणून मग आहे तशी आहे. त्यानिमित्ताने रोज रोज त्याच्या कपड्यांचं खालचं वर वरच्या खाली करून पूर्ण स्वच्छ होऊन जाते आणि घड्या पण व्यवस्थित राहते. तर अशा पद्धतीने मी ठेवते. एका साईडला घरी घालायचे कपडे आणि दुसऱ्या बाजूला त्याचे पूर्ण जे काही स्कूलमध्ये लागणारे कपडे आहे, सॉक्स वगैरे जे नॅपकिन्स वगैरे त्याला लागतात अशा पद्धतीने ठेवते, म्हणजे तो त्याचं त्याचं काढून यूज करू शकतो. त्यानंतर ना रिधूची बास्केट खूप आहे, म्हणजे त्याचे कपडे इतके आहे की मोजता येत नाही एवढे. दादाचेच कपडे त्याला होत आहे, म्हणजे स्मितूचे जे कपडे आहेत ते रिधूला अर्धे जास्त होते किंवा मग अर्धे घेतलेले असे आहे, पण खूप कमी कच क्वचितच त्याचे कपडे जे आहेत ते घेण्यामध्ये येते. कारण स्मितूचे जे काही फ्रेश आहे कपडे जे त्याला आता रेग्युलरमध्ये येऊन राहिले, त्याच्यामुळे आता घेण्याचा प्रश्न येत नाही, घ्यायचा पडते तो फक्त आता रि मितूला म्हणजे स्मितूला. तर तिकडलं सगळं स्वच्छ करून घेतलं आणि त्यानंतर किचनमध्ये आली मी. आणि किचनमध्ये माझं ह्या टायमाला असतेच की एक ओला कपडा लावायचा, कारण दिवसभर मुलं काही खाते वाटीमध्ये प्लेटीमध्ये घेऊन तर ते इथे आणून ठेवतात. पाण्याचे ग्लास झाले किंवा काही पण जे त्यांचं आता म्हटलं त्यांना की किचनमध्ये ओट्यावर नेऊन ठेवते, ओट्यावर आणून ठेवतात. त्यामुळे ना क किचन ओटा जो आहे तो छोटा असल्यामुळे त्याच्यावर खूप असं अस्ताव्यस्त झाल्यासारखं दिसते. म्हणून आता एक कपडा इथे लावून घेते, तोपर्यंत नळंसुद्धा येणार असं वाटत आहे मला, कारण आज कपडे जास्त असल्यामुळे त्यांचे घडी घालण्यात आणि जिकडे तिकडे ठेवण्यामध्ये माझं पाच ते दहा मिनटं झाले. आणि माझं कसं आहे, टायमामध्ये चालते मी संध्याकाळचे कामं, कारण नळं येते, नळं एक तर आपल्या टाम टायमाच्या व्यतिरिक्त ते कधी येत नाही. जर यायचे नसेल तर पावणे सातला येते आणि सातला सातच्या आधी पण चालले जाते, म्हणजे पाच मिनटाचे जे नळं येतात, ओव्हरफ्लो वगैरे असेल किंवा काहीतरी प्रॉब्लेम असेल तो, तर तेवढे पाच मिनटाचे नळं येते, तेवढ्यामध्ये फक्त पिण्याचे म्हणजे आपण जे भाजी वगैरे स्वच्छ करायसाठी, डाळ भात लावायसाठी वगैरे जे पाणी घेतो स्वयंपाकासाठी, ते तेवढं पाणी आपण घेऊ शकतो, एवढे नळं येते, कधीतरी येते ते महिन्यातून एक वेळा तसे. पण त्यांचा सहाचा जो टायमिंग आहे तो बनलेला आहे, त्या टायमानुसार मला हे सगळे कामं पटापट आवरावे लागते. आणि बघा तिथपर्यंत झाडत नेला आणि इकडे नळं आले, नळं आले की पहिले ते टाक्यामध्ये टाकावे लागते, कारण त्यांची काही गॅरंटी नसते, कधी दहा मिनटंच येते, कधी पंधरा मिनटं, कधी एक एक तास ओव्हरफ्लो होऊन कधी कधी वाहत जाते असं आहे. उन्हाळ्यात तर बिलकुल एक तास जरी येईल तरी पाणी पुरत नाही, एवढं कमी येते. हा एक मोठा मायनस पॉईंट आहे, नाहीतर अदरवाईज क्वार्टर जे आहे ते खरंच परिपूर्ण आहे, सगळं सेपरेट सेपरेट आहे, कुणाच्या घरी कुणाला जावं लागत नाही, इतक्यापर्यंत मस्त असं जाळी लावून आहे, छान गेट लावून आहे. स मागच्या साईडला छोट्या छोट्या भिंती होत्या त्यासुद्धा मोठ्या आहे, पण असो जे बिल्डिंग्सचे क्वार्टर आहे त्याच्या कम्पॅरिझनमध्ये तर छानच आहे. त्यानंतरनं संध्याकाळी सगळे जे काही कामं आहेत ते आटोपले आणि आता गणपती बाप्पा उठले, त्याच्यामुळे श्रावण तर संपलेलाच होता कधीचाच. तर आता श्रावणानंतर गणपती बाप्पा झाल्यावर पहिल्यांदा नॉनव्हेजची भाजी बनत आहे, तर त्यासाठी वाटणची तयारी मी इकडे करून ठेवली. हे ड्युटीवरच होते, यांचे गॅरंटी नव्हती घरी जेवायला येईल किंवा जेवून येईल, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला मला स्वयंपाक करायला. म्हणजे मी वाट पाहत होती, कारण केलेलं वाया पण जायला नको, जरी साधी भाजी केली असती तर मी वाट पाहत होती, कारण सकाळी स्वयंपाक केला आणि आलेच नाही घरी जेवायला, त्यामुळे त्यांचं साडेआठपर्यंत वाट पाहणार होती मी. मग त्यांचाच फोन आला आठ वीसला बरोबर की सगळं काही रेडी कर, म्हणून मी पटकन असं मसाला लावायला घेतला, कारण भाजी येतपर्यंत मसाला शिजायला वेळ लागते, म्हणून पटापट जिकडे जिरा राईस लावला, कणिक पण भिजवून ठेवली, मसाला पण भाजून घेतला. आणि मसाल्यामध्ये मी जास्त काही घेत नाही, डाळिया, शेंगदाणे, खोबरं असेल तर खोबरं, कांदे आणि धनिया वगैरे असं थोडंफार टाकत असते आणि त्याचाच मग जे काही वाटण आहे ते तयार करते. खडे मसाले जास्त टाकत नाही, कारण याच्यामध्ये आता चिकन ग्रेव्ही म मिक्स मसाला जो आहे तो मी यूज करणार आहे. तर सगळ्यात पहिले अद्रक लसूणची फोडणी दिली तेलामध्ये, त्यानंतर त्याच्यात जे काही मी कांद्याचं वगैरे वाटण तयार केलं होतं पेस्ट ती टाकली आणि पालक आणि टमाटरची पेस्टसुद्धा टाकून दिली. पालक टमाटरची पेस्ट मी नंतर टाकते जेव्हा तिखट मीठ वगैरे होते तेव्हा, पण आता वेळ कमी असल्यामुळे म्हटलं मसाल्यामध्येच ते छान असं शिजून जाईल, त्यामुळे आधी टाकली. आणि त्यानंतर त्याला तेल सुटल्यावर जे काही आपले मसाले आहे साधे, हळद, तिखट, धनिया पावडर, गरम मसाला एवढा टाकून मस्त असं आणखी भाजीला रंग सुटतपर्यंत राहू दिलं छान, म्हणजे तेल सुटतपर्यंत. तेल सुटलं की भाजी आपोआपच टेस्टी बनते, नाहीतर जर आपण फुल पॉवरवर केली तर त्या भाजीला चव जी आहे ती कमी होते आणि एकदम पांढरी दिसायला लागते भाजी. आपण कितीही तेल जरी ओतलं किंवा मग कितीही तेज तिखट जरी टाकलं ना तरी पण ती भाजी अशी पांढरी दिसते. त्याचं कारण हे आहे की आपण त्याला फुल पॉवरवर करतो. आणि ही जी बघा चिकन ग्रेव्ही मिक्स मसाला आहे सुहानाचा, तो मी याच्यात दोन चमचे ॲड करत आहे, छोट्या चम्मचच्या साईजने. एकदम असं दिसायला जास्त दिसत आहे पण एकदम तो हलक्या क्वांटिटीमध्ये मी टाकलेला आहे. तर याने फ्लेवरसुद्धा छान येतो आणि जो काही भाजीला रंग आहे तो सुद्धा मस्त दिसतो. तर इकडे माझ्या पोळ्या सुरू होत्या आणि तिकडे एका साईडवर म्हणजे कमी गॅसवर भाजीसुद्धा क होत आहे, कारण पोळ्या करून काही फायदा नव्हता. पहिले मला भाजी लावावी लागते, कारण भाजी शिजायलाच खूप वेळ लागते आणि वेळ झाला असल्यामुळे मी कुकरमध्ये लावलेलं होतं चिकन. बॉयलर जर असलं तर ते लवकर शिजते, पण जर गावठी वगैरे असलं तर ते लवकर जास्त शिजत नाही. त्यामुळे दोन तीन सिट्या मी कुकरमध्ये करून घेतल्या आणि अद्रक लसूणची पेस्ट, थोडंसं तेल आणि मीठ एवढंच टाकलेलं होतं. तिखट, हळद वगैरे काही टाकत नाही बसली, कारण ते पाणी जेव्हा बाहेर येते ना वरच्या झाकणाचं असल्यामुळे मग ते पाणी जे आहे ना ते पूर्ण असं ओट्यावर पसरते, म्हणून म्हटलं निघालं तरी प्रॉब्लेम व्हायला नको ओट्यावर, म्हणून ते हळद आणि तिखट वगैरे नाही टाकलं. तर तेच पाणी नंतर मी याच्यामध्ये ॲड केलं. खूप छान भाजी टेस्टला झालेली होती, खूप दिवसानंतर खाल्ली. आणि असं जर खूप दिवसानंतर खातो ना तेवढी इच्छा होत नाही. आपण जर आता कंटिन्यू कंटिन्यू खाल्लं की मग अजून अजून खावंसं वाटते, पण जेव्हा आपण पूर्णपणे एक दीड महिन्याची गॅप दिली तेव्हा अजूनच इच्छा जी आहे ती कमी होऊन जाते. म्हणजे आ-, खावंसं वाटते पण खायला बसलं तर जास्त खावंसं वाटत नाही. तरी भाजी जी आहे ती मस्त अशी तयार झालेली होती. <laughs> मी मखाणे खात आहे. काय खात आहे गोगो? दे असं.
बस सोफ्यावर जाऊन बस, सोफ्यावर सोफ्यावर जाऊन बस. छान आहे. <laughs> मला दे ना दिदू, मला नको. तर ना हा व्लॉग मी इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.